तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Marathi coding shala या यूट्यूब चॅनलवर. तर आत्तापर्यंत आपण For Loopचे बेसिक कसं काम करतो हे सर्व गोष्टी शिकलो होतं. इनिशियलायझेशन कसं करायचं, लूप ब्रेकिंग कंडिशन काय असते, इन्क्रीमेंट डिक्रीमेंट कंडिशन काय असते, एकच काम आपण परत परत कसं एका स्टेटमेंटमध्ये लिहू शकतो, जसं की For Loopचा यूज करून, हे सर्व गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहे. जसं मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं की For Loop म्हणजे काय, पॅटर्नला अंडरस्टँड करा आणि त्याला काय करा, लूपमध्ये चालवा. पॅटर्नला अंडरस्टँड करायचं आणि काय करायचं, त्याला लूपमध्ये चालवायचे. जसं की जे के कोडिंग पाठशाला हा वर्ड आपल्याला काय की 5 वेळेस प्रिंट करायचा आहे, तर आपण डायरेक्टली एक वे काय लिहू शकतो, प्रिंट अप डबल कोट्समध्ये जे के कोडिंग पाठशाला, प्रिंट एफ डबल कोट्समध्ये जे के कोडिंग पाठशाला, असं काय करू शकतो, 5 वेळेस लिहू शकतो, 5 वेळेस स्टेटमेंट लिहू शकतो. पण असं जर 100 वेळा लिहायला लागलं तर आपला टाईम किती वेस्ट होईल. ते 100 वेळा काम आपल्याला करायचं असेल त्याच्यापेक्षा एकाच 1 ते 2 लाईनमध्ये जर आपल्याला लिहायचं असेल त्याच्यासाठी काही कन्सेप्ट आली For Loop. आणि हा For Loop कसा डिनोट केला जातो, एक म्हणजे की तुम्हाला इनिशियलाइज म्हणजे काम कुठून स्टार्ट करायचं आणि किती वेळापर्यंत करायचं आहे ते इथं आपण लूप ब्रेकिंगमध्ये टाकतो. आणि इन्क्रीमेंट एक स्टेप नंतर दुसरी स्टेपमधलं डिस्टन्स किंवा कितीने मूव्ह करायचं ते कुठं देतो आपण, इथं देतो. आणि काम काय करायचं, जे के कोडिंग पाठशाला प्रिंट करायचं, तिथे काही स्टेटमेंट लिहिलं आणि हे स्टेटमेंट जर मी हा इथं count less than equal to 1000 टाकलं तर 1000 वेळेस काय होईल, हे स्टेटमेंट प्रिंट होईल. आणि 5 वेळेस टाकलं तर ऑब्व्हियसली काय होईल, 5 वेळेस आपलं प्रिंट आपलं होईल. समजलं? हेच दोघांमधला फरक आहे. जे तुम्ही काय हे 5 वेळेस लिहू शकता, हे काय तुम्ही 2 ते 3 लाईनमध्ये पूर्ण कोड लिहू शकला. याची पहिली जी कंडिशन असते त्याला काय म्हणतो इनिशियलायझेशन, याला काय म्हणतो आपण लूप ब्रेकिंग कंडिशन, आणि याला काय म्हणतो आपण इन्क्रीमेंटवाली कंडिशन. तर हे तर आपण मागच्या लेक्चरमध्ये स्टडी केलेलं आहे. लूप कसा चालतो आधी हा चेक होतो. जे तुम्ही व्हॅरिएबल इनिशियलाइज केले त्या व्हॅरिएशनमध्ये इनिशियल म्हणजे स्टार्ट कुठून करणार आहे, 1. जर 1 लेस दॅन इक्वल टू 5 असेल तर तुम्ही काय करा, हे स्टेटमेंटला प्रिंट करा. नंतर काय करा, 1 जे काउंट आहे जे तुम्ही व्हॅरिएबल घेतले त्याला काय करा, त्याच्यामधली व्हॅल्यू इन्क्रीमेंट करा. इन्क्रीमेंट करून झाले, पहिली 1 होती, आता काय झाली 2, 2 लेस दॅन इक्वल टू 5 आहे का, आहे तर काय करा, जे के कोडिंग पाठशाला प्रिंट करा. परत एकदा काय करा, काउंटला एकदा इन्क्रीमेंट करा, 3, 3 लेस दॅन इक्वल टू 5 आहे का, जे के कोडिंग पाठशाला प्रिंट करा. आणि परत काय करा, काउंटला increment, 4 less than equal to 5 आहे का, जे के कोडिंग पाठशाला प्रिंट करा. परत इन्क्रीमेंट होऊन काय झालं, 5, 5 लेस दॅन इक्वल टू 5 आहे का, जे के कोडिंग पाठशाला प्रिंट करा. आणि काय होईल, आपलं 5 होऊन जाईल. जर इन्क्रीमेंट होऊन 6 झाला, 6 less than equal to 5, 6 less than equal to 5 म्हणजे काय, लूप ब्रेक झाला. लूप ब्रेक झाला म्हणजे आपल्याला आपलं लास्टला किती स्टेटमेंट आपल्याला प्रिंट मिळेल, जेवढा आपल्या वेळेस लूप चालला तेवढे स्टेटमेंट काय मिळेल, हे स्टेटमेंट मला जे के कोडिंग पाठशाला आपल्याला प्रिंट करून मिळेल. आता मेन जे काम आहे ना की तुम्ही कोणती पण कन्सेप्ट शिकली त्या कन्सेप्टवर बेसिसवर तुम्ही क्वेश्चन सॉल्व नाही केले तुम्ही शून्य आहे. म्हणजे कन्सेप्ट शिकून असं नाही, त्या कन्सेप्टला अप्लाय करता आलं पाहिजे, तरच तुम्ही या AIच्या युगामध्ये कॉम्पिटिशनमध्ये टिकू शकता. तुम्हाला कायम हाच विचार करायचा आहे की मी जे कंटेंट दिले ते तर आपण शिकतोय ते आपल्याला समजते, पण काय हे कंटेंट शिकून आपण दुसऱ्या गोष्टीला अप्लाय करू शकतोय का नाही. जोपर्यंत आपण ज्या कन्सेप्ट शिकतोय तर त्या रिअल लाईफमध्ये जर अप्लाय करू शकत नाही त्या कन्सेप्टचा काही फायदा नाही. आपल्याला त्या कन्सेप्ट रिअल लाईफसोबत रिलेट करावंच लागेल.
तेव्हाच तुम्ही काय शकता, चांगले प्रोग्रामर बनू शकता. इथून पुढे एक मनामध्ये हे ठेवायचं की आपण ही कन्सेप्ट शिकली ना, ही कन्सेप्ट आपण एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कशी यूज करू शकतो, कसं या ठिकाणी मी ही कन्सेप्ट यूज करू शकतो, तेव्हाच तुम्ही काय बनशाल, लॉजिकली चांगले बनशाल. तर काही क्वेश्चन आहे, आपण एक एक करून काय करू, यांना डिस्कस करू. जसं की आता मला काय करायचं आहे, एन नंबर, म्हणजे की जसं 1 ते 100मध्ये मला काय करायचं, किती इवन नंबर आहे त्या इवन नंबरला काय करायचं, प्रिंट करायचं आहे. म्हणजे काम काय करायचं मला की प्रत्येक वेळेस प्रत्येक नंबरला मी 2शी डिवाइड होते का नाही हे चेक करेल फक्त. इवन नंबर म्हणजे माहिती आहे तुम्हाला काय करायचं. तर आपण डायरेक्टली काय करू, कोड ब्लॉक्सला ओपन करू आणि ओपन करून आपल्याला जे प्रोग्राम पाहिजे त्या प्रोग्रामवर आपण लगेच इम्प्लिमेंटेशन चालू करून देऊ. कारण आपल्याला आज बरेचसे हे 4 प्रोग्राम आणि table printing, sum of n natural number, sum of square of n natural number झाले तर आपण सगळे घेऊ, नाही तर पहिले 3-4 प्रोग्राम तरी व्यवस्थित आपण सगळ्या गोष्टी घेणार. तर सगळ्यात पहिले प्रोग्राम जेव्हा आपल्याला लिहायचं आहे तेव्हा काय करतो आपण, फाईलला सेव्ह करून घेतो. फाईलला सेव्ह करायचं, तिथं मी नाव काय दिलं, जसं की इवन इन आर रेंजमध्ये .c या फाईलने काय केलं, even r.c नावाने एक फाईल क्रिएट केली. सगळ्यात पहिली की खूप साऱ्या कंपन्यांमध्ये #include stdio.h लिहावं लागतं, पण आपलं व्हर्जन कोणतं आहे कोड ब्लॉकचं, 20th version. त्या 20th व्हर्जनमध्ये लिहिण्याची गरज आहे का नाही. तिथे डायरेक्टली आपण काय करू शकतो, व्हॉइड मेन किंवा डायरेक्टली मेनपासून पण स्टार्ट करू शकतो. पण आपण काय लिहायचं, व्हॉइड मेनपासून प्रोग्रामला स्टार्ट करू. स्टार्ट केल्यानंतर मी इथं काय करेन, स्टार्ट केल्यानंतर या मेनला मी काय करेल, कुठंतरी क्लोज करेल. कुठं क्लोज करेल, इथं क्लोज करून दिलं. मेन आता काम काय करायचं आपल्याला, काम काय करायचं, युजरकडं मला एका रेंजमध्ये किती इवन नंबर आहे ते मला फाइंड करायचे. तर मी काय करतो माहिती का, युजरकडून एक रेंज घेतो. रेंज म्हणजे की मला लूप कुठपर्यंत चालवायचं आहे, कुठून स्टार्ट करायचं आणि कुठपर्यंत चालवायचं आहे. जसं की मला 1पासून तर 100च्या रेंजमध्ये काय पाहिजे, मला किती इवन नंबर आहे ते सगळे प्रिंट करून पाहिजे. तर आता मी काय करतो, युजरला मला मेसेज काय द्यायचा, युजरला मेसेज काय द्यायचा आहे, युजरला सगळ्यात पहिला मेसेज की एंटर अ रेंज हा असा मेसेज देईल. मग तो काय करेल, मी प्रिंटेफ इथं मी मेसेज लिहिलं. आउटपुट स्क्रीनला आधी इमॅजिन करायचं, काय करावं लागेल मग मला एंटर अ रेंज. तर इथं काय करेल मी, एंटर अ रेंज, रेंज मी इथे टाकेल. रेंज टाकल्यानंतर आता मला काय करायचं आहे, रेंज टाकल्यानंतर मला काय करायचं, स्कॅनएफनी काय करेल मी, स्कॅनएफ %d. आता रेंज टाकली मी, मला स्टोअर कुठं करायची, ॲड्रेस ऑफ एक व्हॅरिएबल बनावं लागेल. तर मी व्हॅरिएबल काय बनवलं, इथं वरती एन बनवलं, त्या एनच्या ॲड्रेस जाऊन काय करा, स्टोअर करा. म्हणून मी इथे काय केलं, ॲड्रेस ऑफ एन आपण इथे लिहिलेलं आहे. झालं, इथपर्यंत समजलं सगळ्यांना. त्याच्यानंतर आता नेक्स्ट काय करायचं आहे मला, ते झाल्यानंतर आता नेक्स्ट मला काय करायचं आहे की 1पासून तर 100च्या रेंजमध्ये किती इवन नंबर आहे ते मला प्रिंट करायचे. तर प्रिंट करायचे, पण 1 ते 100पर्यंत जावं लागेल आपल्याला. आणि ते कसं जावं आपण, लूपच्या मदतीने. लूपमध्ये सगळ्यात पहिले काय कंडिशन राहील, फॉर Int I is equal to 1 पासून लूपला स्टार्ट करा, न्या कुठपर्यंत, I less than equal to आता एन, जेवढी एन युजर सांगाल तेवढे एनपर्यंत काय न्यायचं, म्हणून मी तर काय लिहिलं एनपर्यंत, कारण युजरने जर 100 सांगितले तर ते 100पर्यंत काय करावं लागेल आपल्याला, लूप चालावं लागेल. आणि आता इन्क्रीमेंट, आता मला 1 नंतर 2 आला पाहिजे, तिथे इन्क्रीमेंट कितीने करायचं, 1ने करायचं, म्हणून मी इथं काय लिहिलं I is equal to I plus 1 पण लिहू शकतो, किंवा मी इथं काय लिहू शकतो, किंवा डायरेक्टली I plus plus लिहू शकतो. हे तुम्हाला मी याचं मिनिंग सांगितलं युनरी ऑपरेटरमध्ये, ज्यांनी मागचे सगळे लेक्चर बघितले तर सगळ्या गोष्टी कळतील. आणि मी बघतोय की पहिल्या लेक्चरमध्ये खूप जास्त व्ह्यू, नंतर कमी, नंतर कमी, कमी कमी का होत जातं, मुलांची कन्सिस्टन्सी राहत नाही, शिकण्यामध्ये इंटरेस्ट येत नाही. का? कारण ते प्रॉपरली लेक्चर बघत नाही, नोट्स बनवत नाही, नीट प्रॅक्टिस करत नाही, तिथल्या गोष्टी तिथं समजून घेत नाही. त्याच्यामुळे काय होतं, लोड होतो, लोड होतो, आणि मग या ऑनलाईनमध्ये शिकण्यामध्ये लोकांचं काय होऊन जातं, लॉस होऊन जातं, म्हणजे ते शिकायला नाही म्हणता बुवा असं पुढं. त्याच्यामुळं काय करायचं, जेव्हा पण तुम्ही शिकताय ना, डोकं आणि डोळे उघडे ठेवूनच लेक्चर बघायचं, असं नाही का फक्त बघताय बघताय बघताय, बघून काहीच होणार नाही. लगेच इम्प्लिमेंट करा ना माझ्यासोबतच, लगेच लिहा ना कोड, तुम्ही ड्राय रन करा ना, लगेच होऊन जाईल आपलं. असं झालं, इन्क्रीमेंट झालं. त्याच्यानंतर आता काय करायचं की मला For Loop कुठपर्यंत न्यायचं आहे, कुठं ब्रेक करायचं आहे, किती इन्क्रीमेंट करायचं आहे, हे सर्व झालेलं आहे. इथं मला काय द्यायचं आहे, इथं इफ मी काय केलं, जो एन आहे, एन मॉड काय केलं 2 इक्वल टू इक्वल टू काय आला, 0 आला. जर मी तो जो नंबर युजरकडून घेतोय, म्हणजे की युजरकडून जो पण लूप येतोय त्याला मला काय करायचं, मॉड 2 करावं लागेल, कारण इवन चेक करायचं. मग कोणाला मॉड करावं लागणार आहे, कोणाला मॉड करावं लागणार आहे, जसं जसं लूप वाढतं तसं तशी त्या व्हॅल्यूचं मॉड कोणासोबत करायचं, मला 2 सोबत करायचं. इथे एन लिहून चालेल का, नाही. इथं मला काय घ्यावं लागेल, आयला मॉड करावं लागेल. काय करावं, आयला मॉड करावं लागेल. म्हणजे जेव्हा I is equal to 1 आहे तर आयचा मॉड 2 सोबत केला आणि तो जर इक्वल टू इक्वल टू 0 आला तरच तो नंबर काय राहणार आहे आपला, इवन राहणार आहे. इवन ऑड मी शिकवलेलं आहे तुम्हाला. तर काय करायचं, फक्त काय करायचं, त्या नंबरला काय करायचं, प्रिंट करायचं. काय करायचं, प्रिंट करायचं. प्रिंट करायचं तर काय करावं लागेल, इथं प्रिंट एफ इथं काय करावं लागेल, प्रिंट एफ इथं कराल मी %d, %d कारण कोणाला प्रिंट करायचे, कोणाला प्रिंट करायचे, त्या आयला प्रिंट करायचे. कारण काय, आयच आपला हा नंबर आहे जो काय सांगणार आहे इवन की ऑड आहे. म्हणजे जसं जसं लूप चालतो त्या लूपच्या नुसार मला चेक करायचं आहे, 1 2 3 4 5 6 7 असे 100पर्यंत गेला, 100पर्यंत मला प्रत्येक नंबरला डिवाइड करून बघायचं. तो जर आपला जर 2शी डिवाइड केल्यानंतर त्याचा रिमाइंडर 0 आला म्हणजे तो नंबर काय राहणार आहे, इवन नंबर राहणार. आणि ते इवन नंबरला काय करायचं, मला प्रिंट करायचं. आणि प्रत्येक नंबर नंतर मला काय पाहिजे, स्पेस पाहिजे, म्हणून काय केलं तर मी स्पेस इथे देऊन दिलं. झाला आपला कोड झाला. बघायचं तुम्हाला, इथे सेमिकोलॉन देऊन देतो. जसं की F9 दाबलं मी, F9 दाबलं, एंटर रेंज म्हणजे कुठपर्यंत तुम्हाला पाहिजे. तर मला ना पहिले ना 100 नंबरपर्यंत आहे ना जेवढे इवन नंबर आहे ते सगळे प्रिंट करून दे. तिकडे बघा 100 नंबरपर्यंत सगळे इवन नंबर प्रिंट झाले, 2 4 6 8 12 14, 16, 18, 20, 22 बघितलं. आपले काय झाले, सगळे नंबर इवन नंबर काय झाले, प्रिंट झाले. कसे 1 पासून तर 100च्या रेंजमध्ये जेवढे इवन नंबर ते कसे प्रिंट झाले. आणि 1 पासूनच का म्हणतोय मी, कारण आपण लूप कुठून स्टार्ट केलाय, 1 पासून स्टार्ट केलेलं, I is equal to 1 आणि नेला कुठपर्यंत, जोपर्यंत रेंज टाकली, जसं की आता 100 टाकली म्हणून काय झालं, 100पर्यंत आलं. तसंच मला आता काय करायचं, 1 पासून तर 50पर्यंत चेक करायचं. तिथं काय करेल मी, एंटर रेंज, इथं काय टाकल मी, 50 टाकल, तर काय होईल, 2 पासून तर 50पर्यंत जेवढे नंबर 2नी कम्प्लिटली डिव्हिजल होत आहे ते काय होईल, आपण इथे प्रिंट करू. आलं त्यानं, आलं. तर हा झाला आपला प्रोग्राम. इथं तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा याला डिरेक्टली माझ्यासोबत इम्प्लिमेंट करत असाल तर चांगलंच आहे, आणि नसेल करत तरी इम्प्लिमेंट करायला आता इथून पुढे सुरुवात झालं. तर ह्या आपल्या गोष्टी आता झालेल्या आहे. नेक्स्ट मला काय करायचं आहे, नेक्स्ट मला जो प्रोग्राम बघायचा का A to Z जेवढे पण आहे ना त्यांना काय करायचं आपल्याला प्रिंट करायचं आहे. एपासून तर झेडपर्यंत काय करायचं आहे मला प्रिंट करायचं आहे. म्हणजे A B C D E F G H I J K L M N असे काय करायचं, एपासून तर झेडपर्यंत काय करायचं मला प्रिंट करायचं. तर प्रिंट करायचं तर मला इथं काय करावं लागेल, प्रिंट करायचं तर मला काय करावं लागेल, मी आता मला लूपमध्ये जसं A B C D E काय करतो तुम्ही, जसं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं काय करायचं होतं प्रिंट करत होतो. आता सेम मला काय करायचं, A B C D E F G H I J K J जसं झेडपर्यंत प्रिंट करायचं आहे. तर मला लूपमध्ये स्टार्ट कुठून करावं लागेल, लूपमध्ये स्टार्ट करावं लागेल. थांबा, या कोडला मी आधी ड्राय रन करून दाखवतो, कारण मला माहिती बऱ्याचशा मुलांना अजून पण गोष्टी क्लिअर नसतील. तर आपण काय करू, पुढच्या क्वेश्चनमध्ये जाण्याच्या आधी मी काय करतो, हा कोड परत ड्राय रन करून तुम्हाला दाखवतो. आलं ड्राय रन काय की एंटर रेंज, तुम्ही काय केली रेंज टाकली, तर एन व्हॅरिएबल जो आपण बनवला त्याचा ॲड्रेस काय 100 आहे. या 100वर जाऊन तुम्ही काय करता एंटर रेंज, रेंज टाकली समजा किती 100पर्यंत मला काय पाहिजे, 1पासून ते 100पर्यंतच्या रेंजमध्ये काय पाहिजे मला नंबर, हे इवन नंबर फक्त मला प्रिंट करायचे. तर मी रेंजमध्ये काय टाकलं 100, तर 100 कुठे स्टोअर करायचे, जो एन व्हॅरिएबलचा ॲड्रेस आहे त्या एन व्हॅरिएबलच्या ॲड्रेसवर जाऊन काय करा तुम्ही स्टोअर करा. जसं त्याचा ॲड्रेस समजा 1000 आहे, त्या 1000 ॲड्रेसवर जाऊन काय होईल 100 आपलं जाऊन स्टोअर होईल. नंतर मला चेक कुठून करायचे, 1पासून तर 100च्या रेंजमध्ये, म्हणजे 1पासून तर जे एनमध्ये जी व्हॅल्यू राहील त्या रेंजमध्ये मला काय करायचं चेक करायचे. काय चेक करायचे, जर तो नंबर मॉड 2 केल्यानंतर 0 आला, काय केलं I mod 2, म्हणजे की आय काय पहिला 1, तर 1चा मॉड काय होईल initially 1 mod 2 equal to equal to 0 केल्यावर काय मिळतो आपल्याला 1च मिळेल. आणि 1 इक्वल टू इक्वल टू 0 राहतो का, 1 इक्वल टू इक्वल टू 0 नाही, तर आपला 1 नाही प्रिंट होणार. पण 2 I increment होईल, याच्यानंतर काय होईल I increment होईल, I increment होऊन काय होईल 2 mod 2 equal to equal to केलं काय होईल 0, 2 मॉड 2 केल्यानंतर काय मिळेल, 2 मॉड 2 केल्यानंतर काय मिळेल मला 0 इथे मिळेल. 2 मॉड 2 केल्यानंतर 0 म्हणजे काय 0 केलं, 2 मॉड 2 केलं म्हणजे काय, त्याचा रिमाइंडर काय येणार आहे, 0 आपला राहणार आहे. 0 आला म्हणजे काय, 0 इक्वल टू इक्वल टू 0 आला म्हणजे काय करायचं आहे मला, आता काय करायचं आहे, त्याला मी प्रिंट कराल. प्रिंट कराल म्हणजे काय, 2ला मी इथं प्रिंट कराल. नंतर 3 mod 2 equal to equal to 0 केलं म्हणजे काय, 3 मॉड 2 केलं म्हणजे काय, 3 मॉड 2 केलं मी, 3 मॉड 2 केलं म्हणजे काय येणार आहे, 2 1 येणार आहे. 1 इक्वल टू इक्वल टू 0 आहे का आपला, नाही आहे, तर 1 3 प्रिंट होईल का, नाही. मग नंतर काय होईल, 4 मॉड 2 केलं मी, 4 मॉड 2 केल्यानंतर काय मिळेल, 2ने डिवाइड केलं इक्वल टू इक्वल टू 0 येतोय का, 0 येतोय तर काय केलं मी या 4ला प्रिंट करेल. असं 6ला करेल, 8ला करेल, 10ला करेल, 12ला करेल, असं जेवढे जेवढे इवन नंबर आहे ना 1 ते 100च्या रेंजमध्ये ते काय होईल, असं एक 100च्या पुढे नंबर गेला, समजा 101 गेला, 101 लेस दॅन इक्वल टू 100 आहे का, म्हणजे 101 लेस दॅन इक्वल टू 100 आहे का, नाही. मग लूप काय झाला आपला, ब्रेक झाला. ब्रेक झाला म्हणजे काय, लास्टला माझे शेवटचा नंबर काय मिळणार आहे मला, इवन नंबर 100पर्यंत आपल्याला मिळून जाईल. I hope आता तुम्हाला या गोष्टी कळाल्या असतील, कारण लूप कसा चालतो हे समजलं म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला समजूनच जाणार आहे. इथं मी इफची कंडिशन लावून हे चेक केलं की जे इवन आहे त्यांनाच प्रिंट करा, बाकीच्यांना प्रिंट करायचं का नाही. आणि लूपचं काम असते की एक काम परत परत करायचं, त्याला काय करा लूपच्या मध्ये टाकून द्या, ते काम तुमचं एकदम व्यवस्थित होऊन जाईल. आलं त्यांना. आता मला काय करायचं माहिती का, ए पासून तर झेडपर्यंत काय करायचे, कॅरेक्टर प्रिंट करायचे, म्हणजे A B C D E असं काय करायचे, झेडपर्यंत मला काय करायचे, कॅरेक्टर प्रिंट करायचे. तर मी जर इथं int I is equal to 1 आहे तर मी डायरेक्ट कॅरेक्टर I character काय केलं, काही पण नाव देऊन दिलं मी, कॅरेक्टर CH पासून मी काय केलं 1 ए पासून जर स्टार्ट केलं आणि एंड माझा लूप ब्रेक कुठं होणार आहे, लूप ब्रेक होईल झेड. आणि इथं मी काय करतो याच्या जागी ना %c आणि काय करतो मी CH मध्ये जी व्हॅल्यू त्याला काय करतो प्रिंट येथे करतो. काय करतो CH मध्ये जी व्हॅल्यू आहे त्याला मी काय करतो प्रिंट येथे करतो. मग मला काय करायचं आहे, मला काय करायचं आहे, मला काय करायचं आहे, मला काय करायचं इथं मी सगळ्या गोष्टी काय करेल, मी इथं काय करेल, मी आता काय करेल, सगळ्यात पहिलं मला बघा कॅर मी स्टार्ट कुठं करणार आहे, CH is equal to start कुठून करेल, एपासून मी स्टार्ट करेल आणि मला न्यायचं कुठे, CH less than equal to कुठपर्यंत न्यायचं आहे मला, झेडपर्यंत न्यायचं आहे, कारण मला ए टू काय पाहिजे, झेडपर्यंत पाहिजे. इनिशियल कुठून स्टार्ट करायचे, एपासून स्टार्ट करायचं, न्यायचं कुठपर्यंत आहे, न्यायचं मला झेडपर्यंत आहे. नंतर CHला काय करायचं आहे, एक एकने इन्क्रीमेंट करायचे, काय इन्क्रीमेंट करायचं ना, CHला काय केलं एक एकने इन्क्रीमेंट, कारण A B C D असं काय झालं पाहिजे आपलं प्रिंट झालं पाहिजे. आणि नंतर मी काय करेल याला, मी काय करेल प्रिंट एफ, मला प्रिंट काय करायचं आहे, प्रिंट काय करायचं आहे, %c %c.
पर्सेंट सी, आणि मला प्रिंट काय करायचं आहे, CHमध्ये जी व्हॅल्यू आहे त्याला काय करायचं मला प्रिंट इथे करायचं आहे. CHमध्ये जी व्हॅल्यू त्याला काय करायचं आहे, प्रिंट इथे करायचं. तर मी इथे काय केलं, एंटर अ रेंज. आता रेंज परत येते, मला रेंजची गरज आहे का इथं? नाही. मग हा मेसेज काय करावा लागला, आधीचे जे मेसेज आहे या आधीचे मेसेज काय करावं लागणार आपल्याला, डिलीट करावं लागणार आहे. तर आम्हाला काय पाहिजे, A to Z काय पाहिजे, A to Z माझे काय पाहिजे, मला कॅरेक्टर प्रिंट करायचे. मग इनिशियलाइज कुठून केलं मी, एपासून गेला कुठपर्यंत, झेडपर्यंत. आणि गेला काय केलं मी, जे व्हॅरिएबलमध्ये आपण व्हॅल्यू स्टोअर करतो त्याला काय केलं, एक एक इन्क्रीमेंट केलं. म्हणजे एक व्हॅल्यू प्रिंट करा, इन्क्रीमेंट करा, एक व्हॅल्यू प्रिंट करा, इन्क्रीमेंट करा. आणि प्रिंट करायच्या आधी काय करावं लागतं आपल्याला, लूप ब्रेकिंग चेक करावं लागतं. ते F9 केलं मी, इथं बघा A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. ते ABCD काय झाले आपली पूर्ण प्रिंट झाली. तुम्ही म्हणशाल सर थोडंसं चांगलं व्यवस्थित प्रिंट करा. इथं काय केलं मी, स्पेस टाकले आणि मी काय केलं F9 परत दाबलं. F9 परत दाबल्यानंतर मला बघा A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z सगळे काय झाले आपले प्रिंट झाले. आणि आपल्याला आउटपुटमध्ये पण काय पाहिजे होतं, तेच पाहिजे होतं. समजलं कसं झालं, इनिशियलाइज केलं एपासून, मग इथे चेक झालं A less than equal to Z आहे का, हो आहे. मग तुम्ही काय करा, त्या एला प्रिंट करा, परत इन्क्रीमेंट करा. इन्क्रीमेंट करून काय झालं, एमध्ये +1 केला. +1 म्हणजे काय होतं माहिती का, 97 ही ASCII value राहते. तुम्हाला शिकवाल मी पुढं ASCII value CPP मध्ये शिकवाल मोस्टली. ASCII value म्हणजे एक कॅरेक्टरचा नंबर असतो, डिफाईन केलेले नंबर. त्या नंबरमध्ये काय होईल, हा 1 ॲड होईल. 1 ॲड होईल म्हणजे CH मध्ये प्लस होईल. प्लस म्हणजे ए +1 म्हणजे काय, A +1 म्हणजे काय, बी राहील आपला, म्हणजे 98. असे 99 99 असे काय नंबर वाढत चालते, नंबर वाढत चालते, त्याला आपण काय करू, प्रिंट करू. आणि इथं काय होईल, कंडिशन चेक आपली होईल. समजलं कसं वर्क करते For Loop. एक काम जे रिपीट रिपीट करायचं ते काय करायचं, मी या फॉर लूपमध्ये टाकून मी तिथे दिलेले. आता सेम मला काय करायचं माहिती का, Print reverse number. Reverse number म्हणजे जर तुम्ही काय करताय की मला आता लूपच्या वेमध्ये शिकवतोय ना, जसं की लूपच्या वेमध्ये, तर तुम्ही काय करा, एक नंबर टाकायचा आहे मला. म्हणजे की आता मी काय करा माहिती का, जसं आपले ॲरे रिव्हर्स नंबर नका घेऊ याला, ॲरेला रिव्हर्स कसं करतात, सॉरी मी इलेमेंटला रिव्हर्स कसं करतात ते आपल्याला प्रिंट करायचे. म्हणजे लूपमध्ये रिव्हर्स कंडिशन कशी चालू शकतो ते आपल्याला आता बघायचे. तर काय करावं लागेल माहिती का, जसं की रिव्हर्स म्हणजे आता मला काय करायचं माहिती का, रिव्हर्स म्हणजे इकडे बघा, रिव्हर्स म्हणजे ना की मला आता काय करायचं आहे, जसं की आता आपण प्रिंट करतो 1 2 3 4 5, हे काय एक वेमध्ये. आता मी काय करेल माहिती का, 5 पासून स्टार्ट करेल, 5 4 3 2 1, असं मला काय करायचं आहे,
नंबरला प्रिंट करायचे.
काय करायचं आहे, रिव्हर्समध्ये प्रिंट करायचं आहे. तर 1 2 3 4 5 हे करण्यासाठी आपण काल प्रोग्राम बघितला तर काय करत होतो मी, आयपासून इनिशियलाइज करत होतो आणि नेट कुठपर्यंत होतो, 5 पर्यंत नेतो आणि एकेकाला काय करतो, इन्क्रीमेंट करत होतो. तसंच आता मला काय करायचं आहे, लूपला कुठून स्टार्ट करावं लागेल, 5 पासून स्टार्ट करायचं आणि आता जसं इन्क्रीमेंट होतं तसं काय करायचं, इथं डिक्रीमेंट करायचं. नाही सर अजून कळालं नाही, कळालं नाही तर आपण प्रोग्राम करू. जसं की फॉर इंट मला स्टार्ट कुठून करायचं आहे, I is equal to 5 पासून स्टार्ट करायचं आहे. आय आता मला सांगा 5 पासून तर कुठपर्यंत न्यायचं आहे, ग्रेटर दॅन इक्वल टू 1 पर्यंत न्यावं लागेल ना, 1 पर्यंतच न्यायचं आहे, 5 4 3 2 1 पर्यंत करायचं आहे. मी काय करतो, ग्रेटर दॅन 0 करतो. ग्रेटर दॅन 0 म्हणजे काय, 0पेक्षा मोठे, म्हणजे 1 2 3 4 5 पर्यंत आपले चालतील. आणि नंतर काय करायचं, मला आयला एक एकनी मायनस करावं लागेल. काय करावं लागेल, आयला एक एकनी मायनस करावं लागेल. का इन्क्रीमेंट करायचं का आपल्याला, नाही, आपल्याला काय करायचं, 5 4 3 2 1 असे रिव्हर्समध्ये आपल्याला काय करायचे, नंबर इथे प्रिंट करायचे. काय करायचे, रिव्हर्समध्ये नंबर आपल्याला प्रिंट करायचे. इथे काय केलं मी, प्रिंट आहे %d %d, इथं काय करतोय मी, इथं केलं शिफ्ट %d आणि नंतर %d, आणि मला प्रिंट कशाला करायचं आहे, आयला मला प्रिंट करायचं आहे. कशाला प्रिंट करायचं आहे, आयला मला प्रिंट करायचं आहे. मी इथं काय केलं, स्पेस इथं देऊन घेतला आणि नंतर काय केलं, एफ 5 4 3 2 1 हे काय केलं मी, नंबर इथं प्रिंट करून घेतले. 5 4 3 2 1 इथं नंबर काय झाले, प्रिंट आपले झाले. म्हणजे की 1 2 3 4 5 असे नंबर होते. आता काय केलं मी, 5 4 3 2 1 नंबर आपले प्रिंट झाले. का, कारण मी लूप कुठून स्टार्ट केला आहे, 5. त्याच्यानंतर मी काय करतोय, जोपर्यंत 1 आहे तोपर्यंत काय करायचं आपल्याला चेक करायचं आहे. म्हणजे की आता मी इथं तुम्हाला ड्राय रन करून दाखवतो, व्यवस्थित ड्राय रन करून दाखवतो. जसं की मी लूपला स्टार्ट करून केलं आहे, लूपला स्टार्ट केलं I is equal to 5 पासून, मग तुमचा 5 ग्रेटर दॅन 0 आहे का, आहे तर तुम्ही काय करा, त्या 5ला प्रिंट करा. नंतर काय करा, हे स्टेटमेंट झाल्यानंतर तुम्ही एक एक डिक्रीमेंट करा. डिक्रीमेंट करून काय झालं, I minus minus म्हणजे काय, आयमधून 1ला कमी करा, 4, 4 ग्रेटर दॅन 0 आहे का, आहे तर तुम्ही काय करा, 4ला प्रिंट करा. नंतर काय होईल आपला, आय परत डिक्रीमेंट होईल, डिक्रीमेंट होऊन काय झालं 3, 3 ग्रेटर दॅन 0 आहे का, आहे तर तुम्ही काय करा, त्या 3ला प्रिंट करा. नंतर काय होईल, डिक्रीमेंट होऊन 2, 2 ग्रेटर दॅन 0 आहे का, आहे तर काय करा तुम्ही 2ला प्रिंट करा. नंतर काय झालं 1, 1 ग्रेटर दॅन इक्वल टू 0 आहे का, आहे तर तुम्ही काय करा, 1ला प्रिंट करा. काय करा, 1ला इथे प्रिंट करा. तर 5 4 3 2 1 असं काय झालं आपलं प्रिंट झालं. आणि त्या प्रिंट करत काय केलं मी, ती स्टेटमेंटला मी इथे चालवलं. कसं चालवलं समजलं काय झालं. आणि समजा जर असं झालं की माझं काय होऊन झालं 5 4 3 2 1 आणि एक टाईम असा येईल की 0 होऊन जाईल ना, मग 0 झालं तर 0 ग्रेटर दॅन 0 आहे का, नाही, म्हणजे लूप काय झाला, ब्रेक झाला. ब्रेक झाला म्हणजे काय झालं आपलं, लूपच्या बाहेरून बघितलं तर 5 4 3 2 1 काय आपल्याला आउटपुट इथे मिळालं. आलं ना. परत एकदा मी काय करतो, याला रन करून दाखवतो. बिल्ड अँड इथं काय करतो, आता इथं जातो मी आणि build and run, build and run केलं, मला काय मिळालं 5 4 3 2 1 असं आउटपुट आपल्याला मिळालं. समजलं?
किती मिनिटाचा व्हिडिओ झाला बघतो, 21 मिनटं झाले. आपण आधी ना पहिले जे प्रोग्राम आहे ना ते ऑलमोस्ट संपलेले. आता मला दुसरा प्रोग्राम, मला लास्टवाला प्रोग्राम आपल्याला बघायचा आहे. Print number from 1 to 100 but difference is 3. 1पासून तर 100पर्यंत काय करायचे, मला नंबर प्रिंट करायचे, पण त्यांच्यामध्ये डिफरन्स काय पाहिजे, 3 पाहिजे. मग सर म्हणशाल जसं डिफरन्स 3 पाहिजे म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, असं थोडं विचार करा काय करावं लागेल. म्हणजे मला स्टेप काय करायची, 3नी मूव्ह करायची, स्टेप 3नी मूव्ह करायची. इनिशियलायझेशन समजून गेलं कुठून करायचे, 1पासून इनिशियलाइज करायचे, जायचं कुठपर्यंत आहे, 100पर्यंत आहे. आणि एक स्टेप नंतर दुसऱ्या स्टेपमध्ये मूव्ह कितीने करायचे, मूव्ह मला करायचे 3नी. म्हणजे 1 नंतर काय पाहिजे 4, 4 नंतर काय पाहिजे 7, 7 नंतर काय पाहिजे 10. मग आधी अशासाठी काय करावं लागेल आपल्याला, थोडं विचार करा आणि सांगा मला काय करा, विचार करा आणि स्टार्ट. तर मी काय करतो, I is equal to loop कुठून स्टार्ट केला, 1पासून मी लूप स्टार्ट केला आणि नंतर आय इथं काय करायचं मला, आय कुठपर्यंत न्यायचं आहे मला, 1पासून लूप स्टार्ट केला आणि I greater than equal to कुठपर्यंत न्यावं लागेल मला, I less than equal to कुठपर्यंत न्यायचं मला, 1पासून तर 100पर्यंत न्यायचं आहे. म्हणजे I less than equal to काय करावं लागेल मला इथं 100. आणि आता मला काय करायचं माहिती का, मला एक स्टेप नंतर दुसऱ्या स्टेपला मूव्ह करण्यासाठी काय आहे, 3चा फरक आहे. म्हणजे I is equal to काय करावं लागेल मला, I plus 3. काय करावं लागेल, I is equal to I plus 3. म्हणजे काय झालं, 1, 1 नंतर 4, 4 नंतर 7, 7 नंतर 10. तर याला काय करेन मी F9 दाबलं, F9 दाबलं, 1 4 7 आणि 10. पण आता मला काय करायचं, 10पर्यंत आले, पण मला काय करायला लावले 100पर्यंत काय करायचे आपल्याला पाहिजे. तर 1पासून तर 100पर्यंत काय मिळेल, 3 3च्या डिफरन्सनी मला इथे नंबर भेटेल 1 4 7 10 13 16 19 22 25 28 20 31 आणि नंतर 100. काय झालं 100. म्हणजे 3 3च्या डिफरन्सनी काय झालं, प्रिंट झालं. काय झालं, 3 3च्या डिफरन्सनी काय झालं, प्रिंट इथे झालं. झालं. तर माझा लूप कसा स्टार्ट होईल, लूप कुठं स्टार्ट होईल, I is equal to 1. काय 1 less than equal to 100 आहे का, आहे तर तुम्ही काय करा, आहे तर तुम्ही काय करा, 1ला प्रिंट करा. नंतर I is equal to 2, 2 less than equal to 100 आहे का, आहे तर काय करा तुम्ही 2ला प्रिंट करा. नंतर काय करा, आयला इन्क्रीमेंट करा. पण इथे 2 प्रिंट करायची गरज आहे का आपल्याला, नाही. 2 का प्रिंट करायची गरज नाही सांगा बरं मला, का? कारण जेव्हा आपले इथं सगळ्यात जास्त लोकांची गडबड होती, त्यांना सगळ्यांना असं वाटतं की इथं I plus प्लसच लिहिलं पाहिजे, पण असं आहे का नाही. आपलं काय आहे की आपल्याला मूव्ह कितीने करायचं आहे, म्हणजे ह्या स्टेप नंतर दुसऱ्या स्टेपमध्ये जाणं, म्हणजे ह्या इटरेशन नंतर दुसऱ्या इटरेशनमध्ये जाण्यासाठी मूव्ह कितीने करायचं हे आपण इथं डिफाईन करतो. हाच मिनिंग खूप लोकांच्या डोक्यामध्ये इनिशियल लेवलला काय करतात, थोडा वेगळा भरलेला राहतो, I plus plus असं लक्षात ठेवतात ते रटताना त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर नाही होत. त्याच्यामुळं काय आधीच तुम्ही आता इथं शिकताय तर व्यवस्थित शिका. I is equal to 1पासून start केला, 1 less than equal to 100 आहे का, आहे, तर तुम्ही काय करा त्या 1ला प्रिंट करा. मग मी काय केलं, 1ला प्रिंट केलं. नंतर इन्क्रीमेंट कितीने करायचे, 1मध्ये तुम्ही 3ला ॲड केलं म्हणजे काय झालं 4. मग इथे चेक होईल काय, 4 less than equal to 100 आहे का, 4 less than equal to 100 आहे का? हा, इथं काय करा, 4ला प्रिंट करा. नंतर काय होईल? 4 इन्क्रीमेंट झाल्यानंतर इन्क्रीमेंट होऊन काय होईल? 7. मग काय होईल? 7 होईल. 7 less than equal to 100 आहे का? 7 less than equal to 100 आहे का? आहे, तर काय करा तुम्ही 7ला प्रिंट करा. नंतर काय होईल? इन्क्रीमेंट होऊन काय होईल? तो 10, म्हणजे I is equal to काय होईल? 10. 10 less than equal to 100 आहे का? आहे, ते काय करा तुम्ही त्या 10ला प्रिंट करा. म्हणजे 1 4 7 10 काय होईल? 10 नंतर काय होईल? 13, 13 नंतर काय होईल? 16. असे काय होईल? प्रिंट होत चालतील 3 3च्या डिफरन्सने. बघायचं तुम्हाला 3 3च्या डिफरन्सने कसे प्रिंट होतात. समजलं? बऱ्याचशा गोष्टी इझी आहे, पण त्याला नीट वेने नाही समजावलं नंतर काय होतं, कॉम्प्लिकेटेड आपल्याला वाटतं. इथे काय करतो मी, बिल्ड अँड रन. तर बघा 1 नंतर आला 4, 4 नंतर आला 7, 7 नंतर आला 10, असं 3 3च्या डिफरन्सने काय मिळालं? 100पर्यंत मला सगळे नंबर माझे प्रिंट झाले. म्हणजे आपला चौथा टास्क पण काय झालेला आहे इथं कंप्लीट आपला झालेला आहे. समजलं? तर हे क्वेश्चन होते छोटे छोटे. ऑलमोस्ट 25 मिनिटाचा आपला व्हिडिओ झालेला आहे. त्याच्यानंतर आता नेक्स्ट मी काही क्वेश्चन आणले होते, म्हणजे इझी लेवलचे. मला असं वाटतं की लेवल 1 आता तुमच्यासाठी सफिशियंट आहे. लेवल 2मध्ये मी तुम्हाला टेबल प्रिंटिंग शिकवेल, पॉवर ऑफ नंबर शिकवेल, sum of n natural number शिकवेल, sum of square of n natural number शिकवेल, फॅक्टोरियल नंबर शिकवेल, फिबोनाची सिरीज शिकवेल. अजून खूप सारे प्रोग्राम आहे, आपण काय करू एक एक करून डिस्कस करू. पण आत्ता माझं टार्गेट आहे की मी आता म्हणजे जास्त लॉंग व्हिडिओ बनवण्यापेक्षा स्पेसिफिक कंटेंट देईल. आता 25 ते 30 मिनिटातच आपलं मोस्टली पोर्शन असेल डेली, तेवढंच आपण काय करू टाकण्याचा प्रयत्न करू, कारण तुम्ही प्रॅक्टिस करायला जास्त वेळ दिला पाहिजे. आज जसं लेवल 1 फॉर लूपच्या बेसिसवर संपवले, उद्या लेवल 2 घेऊ आपण, नंतर लेवल 3, असे 3 लेवलमध्ये काय सगळे क्वेश्चन आपण व्यवस्थित For Loop घेऊ. मग For Loop झाला की व्हाईल लूप जाऊ, म्हणजे तुमचे सगळे कन्सेप्ट काय होतील इथं स्ट्रॉंग होतील. मग व्हाईल लूप झालं का do while, do while झालं का मग आपण पॅटर्न प्रिंटिंगमध्ये घुसू कम्प्लिटली. पॅटर्न प्रिंटिंगमध्ये खूप सारे क्वेश्चन घ्यायचे आपल्याला, आलं त्यांना. पॅटर्न प्रिंटिंग झाल्यानंतर मग तुमचे array, 2D array, string, structure, pointer, dynamic memory allocation, खूप सारे टॉपिक्स आहेत सीमध्ये. असं टार्गेट आहे माझं 30, पण त्याच्या पुढं पण जाऊ शकतं. 10-15 ऑक्टोबरपर्यंत आपण ट्राय करू की सर्व सिरीज एकदम प्रॉपर वेमध्ये सी आधी संपू, आणि मग CPP DSA, आणि मग जावा, आणि मग पायथॉन. मग अशा कन्सेप्ट क्लिअर होतील. मग त्याच्यानंतर मर्ज स्टॅक आणि जावा फुल स्टॅक जे तुम्हाला सांगितले ते आपण घेऊ. थोडा टाईम लागेल, पण जे आता फर्स्ट इयर, सेकंड इयरला, थर्ड इयरला आहे त्यांच्यासाठी ही सिरीज सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही थोडा वेळ द्या, वर्षभरामध्ये आपण सर्व कंटेंट एकदम व्यवस्थित कव्हर करू. तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much, all the very best.